Pune Solapur राष्ट्रीय महामार्गावरून जात असताना पेट्रोल पंपावर डिझेल भरण्यासाठी गेलेल्या एका चारचाकी गाडीनं अचानक पेट घेतल्याची घटना घडली. ही घटना कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीतील एच पी पेट्रोल पंपात आज सोमवारी एकोणीस मेला दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली. या आगीत चारचाकी गाडी जळून खाक झाली आहे. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, तर पेट्रोल पंपाला आग न लागल्यानं मोठी दुर्घटना टळली. मिळालेल्या माहितीनुसार इम्रान सय्यद आणि त्यांचा मित्र वैयक्तिक कामानिमित्त चारचाकी गाडीनं बाहेरगावी चालले होते. पुणे सोलापूर महामार्गावरून जात असताना त्यांची चारचाकी डिझेल भरण्यासाठी कदमवाक वस्ती येथील एच पी पेट्रोल पंपात घेतली, तेव्हा त्यांच्या गाडीच्या पुढे डिझेल भरण्यासाठी एक गाडी समोर होती. त्याचवेळी सय्यद यांच्या चारचाकी गाडीनं इंजिनच्या बाजूकडून अचानक पेट घेतला. त्यावेळी चालक आणि पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी प्रसंग सावधान दाखवून गाडी वीस ते पंचवीस फूट पाठीमागे वळवली आणि पाण्याचा आणि फायर सिस्टीमचा वापर करून आग विझवली. दरम्यान या आगीत गाडी जळून खाक झाली. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. सुदैवाने गाडी मागे घेतल्यानं मोठा अनर्थ टळलाय. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे बीट मार्शल प्रसाद तामणे, मयूर बोरावके हे घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र वराती मागून घोडे याप्रमाणे अग्निशामक दलाची गाडी आग पूर्ण विझल्यानंतर घटनास्थळी दाखल झाली आहे.